फसवायला जात असताना किती किती फसवाव दुसऱ्याला याचा सुद्धा अंदाज, किती हुशारीनं लोक व्यवहार करत असतात. एक जणाला चार मुली होत्या हो. मुली चार. पूर्वीच्या काळामध्ये मुली झाल्या म्हणजे तू आयुष्यभर त्या चिंतेत राहत होता. चिंतेत राहत होता माणूस आयुष्यभर मुली. आता मुलीचा बाप ताठ चालतोय छाती काढून, त्याच्यासारखा श्रीमंत कोण नाही. चार मुली होत्या. चार मुलीच्या वेळेला आता सोय नव्हती पूर्वी लग्नाची, कार्यालय वगैरे काय नव्हती, मंडप नव्हती, कुठंतरी छोटं मंडप असायचं, कोणा कोणं तर ते हातरायचे भाडोत्री आणायचे, कोणा कोणं तर भांडी आणायची, असं चालू होतं. मग पहिल्या मुलीच्या लग्नात एका दुकानात, म्हणजे त्या शहरातल्या एका शेटजी कुंड भांडी होते, भाडोत्री देणारे दुकान होते, त्याच्यातनं ती भांडी त्यांना आणली, पातेली 10 पातेली आणली. लग्न वगैरे झालं आणि लग्न झालं आणि 2-3 दिवसानं 20 पातेली जमा केली. शेटजी म्हणलं, माझी पातेली 10च नेलेली होती, 10 नेलेली होती म्हणल्यावर ही 20 तुम्ही जमा केली. ती म्हणला, तुमची पातेली माझ्यात नेल्यावर ती इली म्हणले, या 10ला 10 पिली झाली की त्याची पिली माझ्यात ठेवून काय करायची, त्याच्या मागे ती आई मागत जाऊ द्या म्हणले, म्हणून ही 20 जमा झाली. शेटजीला एवढा आनंद झाला. भांडी ह्याची होती ते जर्मनची भांडी पातेली. हा, त्या दुसऱ्या पुरीचं लगीन कधी ती वाटच बघत बसला. 1-2 वर्षात दुसऱ्या पुरीचं लग्न जमलं. ती भांडी आणाय गेला. भांडी आणाय गेल्यावर शेटजीनं पितळेची भांडी दिली, 10 पातेली पितळेची दिली, आवडीनं दिली, बोलवून बसाय टाकलं, चहा पाणी दिलं, पाणी अजून चहा पाजून लावलं, आदरानं लावलं. आणि 2 दिवसानं त्यानं बी 20 पातेली आणून माघारी दिली. पितळेची 20 पातेली आणून तुम्हाला 10 ही म्हणजे पहिल्यासारखीच वेल येते. पण तिसऱ्या मुलीच्या लग्नात शेटजी वाट बघत बसला, चांदीची भांडी तयार केली. चांदीची भांडी तयार केली, 10 भांडी दिली, 10च्या 20 माघारी दिली. चौथ्या पोरीच्या लग्नाला बरी शेटजीच्या तोंडाला जास्त पाणी सुटलं, सोन्याची भांडी तयार केली आणि सोन्याची भांडी त्याला दिली. 2 दिवस झालं, 4 दिवस झालं, 8 दिवस झालं, भांडीच माघारी नाही, भांडीच माघारी नाही. 15 दिवस झालं. 15 दिवसानं शेटजी गाडी घेऊन दारात आलं. भाऊसाहेब म्हणजे तुम्ही मुलीच्या लग्नाला भांडी आणलीत आमची 10, खाली मान घालूनच बसलं, काय बोलायला तयार नाही.
म्हणले 20 द्यायची राहिली, ती नेलेली 10च्या तर 10 माघारी द्या. तरी बोलायला तयार नाही. अहो झालं काय म्हणले, नेमकं काय झालं सांगा. ती खाली मान घालून कवाट्यात मुंडकं घालून बसल्याला वर बघायलाच तयार नाही. हाताला धरून शेटजीनं हलवलं, त्याचं तोंड वर केलं. तोंड वर करायला केलं की ती रडायला लागला. अरे झालं काय, 10 तर भांडी दे. कशाची 10 तर देता म्हणले शेटजी, तुमची भांडी मेली म्हणला. अरे मेली कशी, मरते ती कशी, भांडी मेली कशी? मला जशी येली तशीच मेली ती. ती माणसं आपली हुशारपणा करायला गेली, पण त्याच्यापेक्षा जगाचा मालक हुशार आहे. चतुरा तू शिरोमणी
गुणलावण्याचे खाणे, गुणलावण्याचे खाणे, गुणलावण्याचे खाणे.
चतुरा तू शिरोमणी. सगळं जेवढं आपण त्याच्या कुठलं तरी कितीतरी पटीनं अंश आहे त्याचा. मग तो किती चतुर असेल. चतुरा तू शिरोमणी गुण लावण्याचे खाणे, मुकुट सकळा म्हणे धन्य तोची विठोबा. हे एवढा चतुर आहे, मग एवढ्या चतुराला आपल्या अंतकरणात काय चाललंय हे कळणार नाही का? सहज कळल हो, सहज कळल. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, कारण विश्वी विश्वंभर परिहार चिन्ह लगे सगळ्या विश्वामध्ये व्यापून असल्यामुळं त्याला सांगावं लागत नाही आपली भक्ती कुठल्या पद्धतीची आहे, कुठल्या कसोटीत भक्ती आपली चाललेली, हे त्याला सांगावं लागत नाही. त्याला न सांगता कळतंय, कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो आहे. सर्वाघटी राम देहादेही सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. अशा पद्धतीनं भक्ताचं लक्षण सांगत असताना महाराज सांगतात, भक्त असे आहेत की जे देहावर उदास आहेत.
हा, ते त्याला कळतं उदास आहे, अंतकरणापासून भक्ती आहे का वरपंग भक्ती आहे. महाराज एका अभंगात सांगतात, तुका म्हणे नको वरपंग देवा, येई माझी सेवा भावशुद्ध, भावशुद्ध अशी माझी भक्ती घे. अशा पद्धतीनं भक्तांचं वर्णन करत असताना, भक्तीचं वर्णन करत असताना अनेक संत महात्म्याने, कारण भगवान परमात्म्याची प्राप्ती करत असताना, भक्ती करत असताना ती भक्ती भगवंतापर्यंत आपली पोचली पाहिजे किंवा भगवान आपल्यापर्यंत पोचला पाहिजे, अशी त्यातली वर्म आहेत. कारण आत्ताचा जो आपला काळ चालू आहे तो असा महान भगवत भक्तांची पुण्यतिथीचा सोहळा आज चालू आहे. काल परवा एका भक्ताचा सोहळा झाला. धन्य ते अरण रतनाची खाण, जन्मला निधान सावता तू. सावता महाराजांच्या उटीचा कार्यक्रम चालू आहे आता. झाला कालच्या एकादशीला, द्वादशीला कीर्तन वगैरे असते. तर भक्तांचं रक्षण करत असताना भक्त कुणाला म्हणावं, असे अनेक जणांना प्रश्न पडतात. आपली भक्ती कुठपर्यंत ही आपल्याला बी कळत नाही, आपल्याला कळत नाही. आणि आपल्याला कळत नाही तोपर्यंतच आपल्या भक्तीची वाटचाल चालू आहे. जोपर्यंत आपल्या भक्तीची वाटचाल कळत नाही तोपर्यंतच भक्तीची वाटचाल. ज्या दिवशी तुम्हाला कळल त्या दिवशी तुम्ही तसंच थांबला, तुम्ही तसंच थांबला. कारण भक्त ही महत्वाची साधने प्रत्येकाला. एक दिवशी नारद महर्षींना सुद्धा असा प्रश्न पडला, आपण भक्ती करतोय, आपण भक्ती करतोय, मग अनेक भक्त का असतील? तर आपल्याला एक बघायला मिळतं, इकडली साईडला चाली कशी म्हणतात, इकडली काय, कोण कुठल्या चालीचा आहे, कोण कशा चालीचा आहे, आपल्याला माहित असत आपण कसल्या चालीचा आहे. चाली म्हणजे कीर्तनातल्या चाली मी सांगतोय, बाकी नाही सांगत. तसं नारद महर्षींना वाटलं आपण भक्ती करतोय, पण अनेक भक्त भक्ती करत असतील की, आणि तो एकटा आहे, तो एकटा आहे, त्यानं कोणाकोणाकडे लक्ष द्यावं, कोणाकोणाकडे लक्ष द्यावं, असा एक दिवस प्रश्न पडला. आणि मग एक दिवस रामप्रभूंना विचारलं, तुमची भक्ती करणारी लोक किती आहेत? तर रामप्रभू म्हणणार, किती अगणित लोक आहेत, काय सांगता येतंय का? तरी पण आकडा सांगा. ते म्हणजे आकडा सांगता येणार नाही. 3-4 वेळेला विचारलं, यादी तर तुमच्याकडे असेल की, भक्ताची यादी तरी, भक्ताची यादी असेल का नाही?
आता शेवटी ना इलाजानं रामप्रभूला आहे म्हणावं लागलं. हाय यादी आहे, यादी आहे म्हटल्यानंतर मग द्या बरं, मग आपलं नाव आहे का नाही बघायचं नाही का यादीत? यादी म्हणजे ते दुष्काळ निधीत नाही, त्या यादीत नाही. लोकांची धडपड त्या यादीत आपलं नाव आहे का बघायला येते, त्या यादीतलं नाही. भक्ताच्या यादीत आपलं नाव आहे का? यादी भगवंत रामप्रभूंनी दिली, लांबती लचक यादी दिली. लांबती लचक यादी दिल्यानंतर त्याने आपलं नाव आधी बघितलं. काय बघतं सांगा की माणूस? तुम्हाला जर भावकीतली लग्न पत्रिका जर भेटली तर तुम्ही काय बघता पहिल्यांदा? आपलं नाव त्या आहे का भावकीच्या यादीत आपलं नाव आहे का बघता पहिल्यांदा बघतो. खरंच आहे ते, मी बघतो, तुमचं कशाला सांग. पहिल्यांदा बघितलं नारदानं स्वतःचं नाव, वरल्या कडेलाच होतं. ह.भ.प. नारद महाराज महर्षी, वरल्या कडेला नाव आहे. पण आपलं नाव आहे म्हटल्यावर मग गप तर बसायचं नाही का? आपलं नाव आहे म्हटल्यावर ढेरे महाराज गप बसायला पाहिजे होती, पण नाही कुणाचं ही बघायची, काड्या टाकायला परत. लोक हुशार, आपलं आहे ना मग गप बसायचं, पण नाही कुणाचं, कुणाचं नाही हीच तपासाय चालू केलं. त्यात मारुतीरायाचं नाव नव्हतं, त्या यादीत मारुतीरायाचं नाव नव्हतं. मग आता आपलं नाव आहे, सगळ्या भक्ताची नाव आहे ती, मारुतीरायाचं नाव नाही ही बी कळलं. मग गप तर बसायचं नाही, त्याच्यापाशी गेले, त्याच्यापाशी गेलं आणि सांगितलं, तू एवढा रामाची सेवा करतोय, एवढं हे करतोय, तू सीतेचा शोध केला, आता रामासाठी एवढं रात्रंदिवस ते भजन करतोय, अरे भक्ताच्या आधी तुझं नावच नाही. ती मला माझं नाव यायसाठी मी कष्ट घेतच नाही, माझं नाव यायसाठी. तरी पण मला तुझं नाव असाय पाहिजे होतं, भक्ताच्या यादीत तुझं नाव असाय पाहिजे होतं. नागा नसं ना, नावापाशी काय आहे? आज तर काय माझं नाव आहे का पत्रिकेत? काय आहे नावापाशी? नावापाशी काय? नाव असल्यावर बी कीर्तन आहे, नसल्यावर बी कीर्तनच आहे, काय अडचण आहे? तरी पण त्या मारुतीरायाला ती डवचाय चालू केली, तुझं नाव पाहिजे होतं ना का, एवढा शेजारच आहे तू, पडत्या काळात साथ दिलेली, तुझं नाव पाहिजे होतं. मला नसलं तर काय बिघडतंय? शेवटी विचारून विचारून रागाला आणायचा प्रयत्न केला मारुतीरायाला. आणि मारुतीरायानं सांगितलं, एखादी दुसरी आवडत्या भक्ताची अजून विशेष एक यादी आहे त्यांच्या आतल्या कपाटात ठेवली आहे, त्यात माझं नाव असेल. ते मारुतीरायानं दिलं तर त्यांनी बिडकून चेंडू.
परत नारद डोकं खाजवायला लागला, असं बी असू शकतं बरं का, ते असं बी असू शकतं, असं बी असू शकतं. मग ते डोकं खाजवत खाजवत परत माघारी गेले यादी घेऊन. रामप्रभूला म्हणले, अजून एखाद्या विशेष भक्ताची यादी आहे का? हा? ते म्हणजे दिली ना तुमच्याकडनं. नाही, दुसरी विशेष भक्ताची अजून पुढल्या फळीतल्या VIP. ते म्हणजे हाय गे, हाय गे म्हटल्यावर मग ती गेले आणि आणून दिली. त्यात फक्त एकच नाव होतं, ह.भ.प.हणुमंतराय, तेवढं एकच नाव होतं. मग त्या नारद महर्षींनी खाली मान घातली. म्हणजे भक्त आपण आहे का नाही याची सुद्धा गॅरंटी. म्हणून कसा असावं भक्त? भगवंतावर प्रेम करणारा असावं. कुणी देवासाठी भजन करतं, कुणी नावासाठी करतं, कुणी कशासाठी करतं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण भगवंत ज्याचं भक्ती देवासाठी आहे त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, त्याच्या इतिहासात नोंद झाल्याशिवाय राहत नाही. अशा अनेक भक्तांची एक स्पर्धा लागली. ज्ञानदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज या दोघांचे भक्त म्हणून पंढरीरायाकडे गेले. आणि पंढरीरायाकडे गेले असताना दोघांना बी थोडासा आलाच, काय सांगता येत नाही. पण भगवंतानं तिळमात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा, ह्या न्यायाप्रमाणे आपल्या भक्ताला झालेला अभिमान थोडासा देवाला ते खटकतो आणि यांचा अभिमान नष्ट करण्यासाठी देवानं नाटक करायचं सुरू केलं. आणि नाटक करायचं सुरू केल्यानंतर लपाछपीचा खेळ खेळायला सुरुवात केली. देवानं लपायचं आणि ह्यांनी शोधून काढायचं, असं करत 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 आरणपर्यंत आले. आरणला सावता महाराज जाग्यालाच बसून ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. देहभान विवर्जित होऊन शेतीची कामं बघत बघत भगवंताचं नामचिंतन करत होते. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापेली पंढरी, सर्वस्व माझं हेच आहे, अशा भावनेतून भगवंताचं चिंतन करत असताना भगवान समोर येऊन उभा राहिले आणि समोर.